आज आपण बनवणार आहोत कापसाहून मऊ, जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा, तेही बेसन, डाळ तांदूळ न भिजवता, न वाटता, न आंबवता, इथे दही, सोडा काहीही न वापरता आपण इतका जाळीदार ढोकळा बनवणार आहोत एका सिक्रेट पद्धतीनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ थोडाही आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. इथे पाहू शकता आपला ढोकळा किती कापसासारखा मऊ मऊ झालेला आहे, स्पॉन्जी आहे आणि दाब कितीही दाबला तरी पुन्हा आपल्या शेपमध्ये येत आहे. तर चला मंडळी, आपला हा स्पॉन्जी ढोकळा बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे घेतलेला आहे खलबत्ता आणि त्या खलबत्त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि त्याचबरोबर तिखट असलेल्या दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालत आहे. आता हे आपल्याला सगळं कुटून घ्यायचं आहे, छान मऊ याचा ठेचा करून घ्यायचा आहे आणि इथे पाहू शकता आपला ठेचा करून तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे ज्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे. त्या ताटाला तेल लावून छान ग्रीस करून ठेवून द्यायचं, म्हणजे ही पूर्वतयारी. ऐनवेळी आपल्याला घाई नको, त्यासाठी आपल्याला हे पूर्वतयारी करून ठेवायची. त्याचबरोबर कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून त्यावर एक रिंग स्टँड ठेवलेला आहे, कमी गॅसवर हे उकळत ठेवलेलं आहे. आता इथे घेतलेलं आहे मी इडलीचं तयार फर्मंट झालेलं बॅटर, म्हणजे इडलीचं आंबवलेलं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकलेला आहे वाटून घेतलेला आलं मिरचीचा ठेचा, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या सगळ्या ठेच्याची चव, मीठ हे सगळं एकत्र होईपर्यंत साधारण एक ते दोन मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं. साधारण आठ इडल्या होतील इतकं मी हे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. आता हे सगळं छान फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा नाहीये, तर आपण इथे वापरणार आहोत इनो. तर हे इनो लेमन फ्लेवरचं आहे, हिरव्या रंगाचं पाऊच आपल्याला इथे वापरायचं आहे. यामध्ये दुसरा कुठलाही फ्लेवर नको आहे आपल्याला, तर हे हिरव्या रंगाचंच पाऊच घ्यायचं आहे. पूर्ण मी इथे सॅशे वापरत आहे. इनो घालून झाल्यावर आपल्याला या इनोवर घालायचं आहे एक टीस्पून तेल, म्हणजे जे खाण्याचं तेल आहे आपलं रेग्युलर ते तेल घालायचं आहे आणि हे छान आपल्याला एका दिशेने सतत फेटत राहायचं आहे जोपर्यंत हे फेसाळ होत नाही. इनो घातल्यानंतर आपल्याला फटाफट ही क्रिया करायची आहे. फटाफट हे फेसून झालं किंवा फेटून झालं की आपल्याला जी ग्रीस करून ठेवलेली प्लेट आहे त्यामध्ये अगदी झटकीपट आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे, जराही वेळ न घालवता. बॅटर ओतून झालं की आपल्याला लगेचच याला दोन तीन वेळा टॅप करायचं आहे, म्हणजे यात काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि आपण गॅसवर एक कढई ठेवली होती, पाणी उकळत ठेवलं होतं, त्यावर हे झटकीपट आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि पंधरा मिनिटासाठी, म्हणजे इडली आपल्याला स्टीम करायला जितका वेळ लागतो तितक्या वेळासाठी आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. आणि पंधरा मिनिटानंतर एखादी चाकू, टूथपिक घालून चेक करायचं. व्हिडिओ स्किप झाला माझा चेक केलेला, तर इथे पाहू शकता मस्त आपला स्पॉन्जी इथे ढोकळा तयार झालेला आहे.
ही ढोकळ्याची प्लेट फॅनच्या हवेखाली किंवा मग नॉर्मल तुम्हाला वेळ असेल तर नॉर्मल पद्धतीने पूर्णपणे गार करून घ्यायचा. गार झाल्यानंतरच आपल्याला याला कट करायला घ्यायचा आहे. आणि इथे पाहू शकता याचा स्पॉन्ज मी सुरीने कापतानाच तुम्हाला जाणवत असेल अगदी कापसासारखा मऊ मऊ झालेला आहे. डाळ तांदळाचा ढोकळा आपण कसा बनवतो आणि तो चवीला कसा लागतो अगदी त्याचप्रमाणे याची चव लागते अप्रतिम. चवीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आहे. तर इडलीच्या बॅटरपासून हा आपण ढोकळा बनवलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि आपल्याला इथे आवडीप्रमाणे याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला इथे मी एक तुकडा दाखवत आहे, एक पीस दाखवत आहे. पाहू शकता याची जाळी एकसारखी जाळी आलेली आहे. कितीही दाबा तो पुन्हा आपल्या शेपमध्ये येणारच. पाहू शकता किती लुसलुशीत हा ढोकळा झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एक छोटासा तडका करायचा आहे. इथे मी पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पळी दीड पळी तेल घातलेलं आहे. आणि तेल गरम झालं की यावर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटून द्यायची, त्याचा तडतड आवाज आला पाहिजे. मोहरी फुटली की इथे मी ना अर्धा पेला इतकं पाणी घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि चवीपुरती साखर घालायची. छान उकळी आली की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आवडत असेल तर यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, कढीपत्तासुद्धा घालू शकता. पण आणि माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध होतं त्यामध्ये मी हा ढोकळा केलेला आहे. हा बनवलेला तडका हलकासा कोमट करूनच आपल्याला यावर घालायचा आहे. अगदीच गरम गरम नाही घालायचा, थोडासा थंड करून या ढोकळ्यावर घालायचा आणि हा ढोकळा तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. पाहिलं ना किती सोपं आहे. इडलीच्या तयार पिठापासून आपला हा मऊ कापसासारखा ढोकळा तयार झालेला आहे. नको बेसन, नको दही, नको डाळ तांदूळ भिजवायला, नको आंबवायला, अगदी झटकीपट आपल्या तयार इडलीच्या बॅटरपासून कापसासारखा स्पॉन्जी ढोकळा तयार. तर मंडळी, असा हा वेगळा आणि झटपट ढोकळा कधी तुम्ही तुमच्या घरी ट्राय केलाय का? नसेल केला तर एकदा नक्की करून बघा. आणि हो, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.